आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठीच. का ते तुम्हाला लगेचच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर जाणून घेऊया आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवीन ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तयार आहात ना? मग चला तर सुरुवात करूया. पाहूयात आजचा दिनविशेष. सतरा फेब्रुवारी अठराशे एक रोजी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीत थॉमस जेफरसन व एरन बर्न यांना सारखीच मते मिळाली. हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हने जेफरसन यांना राष्ट्राध्यक्ष तर बर यांना उपाध्यक्ष केले. आजच्या दिवशी दोन हजार आठ मध्ये कोसोवो देशाने स्वतंत्र जाहीर केले. आता पाहूयात इतिहासातील काही महत्त्वाच्या घटना. सतरा फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्ट रोजी अमेरिकन काँग्रेसचे सगळे मतदारसंघ सारख्याच लोकसंख्येचे असले पाहिजेत असा निर्णय अमेरिकन सर्वोच्च न्यायालयाने दिला. वामन गोपाळ जोशी यांनी लिहिलेल्या संगीत रणदुदुंबी नाटकाचा पहिला प्रयोग सतरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी बलवंत संगीत नाटक मंडळीने केला होता. आता पाहूया जन्मदिवस आणि पुण्यतिथी दिवस. ग्रेट ब्रिटनमधील संसदेत निवडून येणारे पहिले कृष्णवर्णीय बर्नी ग्रँट यांचा आज जन्मदिवस. ऑटो स्टर्न हे जर्मन अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ आणि भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक विजेते होते. यांचा आजच्या दिवशी जन्म झाला. सूर्याभोवती पृथ्वी फिरते. सूर्यासारखे अनेक तारे आहेत. त्यांच्याभोवती पृथ्वीसारखे अनेक ग्रह आहेत आणि त्यांच्यावर सजीव सृष्टी असू शकते असे मत मांडणाऱ्या जिओर्डानो ब्रुनो यांना सतरा फेब्रुवारी सोळाशे रोजी बायबल विरोधी मत मांडल्याबद्दल क्रुसावर बांधून जाळण्यात आले. सतरा फेब्रुवारी अठराशे त्र्याऐंशी रोजी राजकीय भूमिका घेऊन इंग्रजांविरुद्ध सशस्त्र उठाव करणारे क्रांतिकारकांचे मेरुमणी क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे काळ्या पाण्याची शिक्षा भोगत असताना एडन येथे निधन झाले.